नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या मदतीचे वितरण करण्यासाठी चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामुळे दहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या मदतीचा वितरण केले जाणार आहे. यासाठी शासनाकडून महत्त्वाचा असा शासन निर्णय हा जी आर घेण्यात आलेला आहे. तर ह्या जी आरमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी जी निधी आहे हा किती वितरित केला जाणार आहे याबद्दल आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत पाहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके व शेतजमिनीच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत पावसाळी हंगाम दोन हजार तेवीस महाराष्ट्र शासनाचा हा चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये सांगण्यात आलेले आहे, अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास त्यांना उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान हे इनपुट सबसिडीच्या स्वरूपात देण्यात येणार आहे. यासाठी शेती पिकांच्या नुकसानीकरिता दोन हेक्टरऐवजी आता तीन हेक्टरपर्यंत ही मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेती पिके व शेती जमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून हा शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार हा एवढा निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आली आहे. तर यामध्ये कोणते दहा जिल्हे आहेत ते पात्र आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शासन निर्णय महसूल व वन विभाग चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचे हे प्रपत्र आहे. जून ते ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता हा वितरित करावयाच्या निधीचा हा लेखाशीर्ष यामध्ये विभागाचे नाव देण्यात आलेले आहे आणि बाधित जे जेवढं क्षेत्र असेल ते हेक्टरमध्ये देण्यात आलेले आहे. बाधित शेतकऱ्याची संख्या, त्यानंतर त्यांचा निधी व शेतजमिनीचे नुकसान बाधित क्षेत्र व हेक्टर अशा स्वरूपात इथे देण्यात आलेले आहे. विभागीय आयुक्त नाशिक यांचा दिनांक दोन अकरा दोन हजार तेवीसचा हा प्रस्ताव आहे. तर नाशिक जिल्ह्यासाठी शेतकरी संख्या आहे बावीस आणि एकूण निधी आहे एक लाख रुपये. धुळे जिल्ह्यासाठी नऊशे सदुसष्ट बाधित शेतकरी आहे, तर निधी आहे एक कोटी चार लाख ब्याऐंशी हजार. जळगाव जिल्ह्यासाठी सात हजार सातशे नव्याण्णव शेतकरी, आठ कोटी एक्कावन्न लाख एक्क्याऐंशी हजार एवढा निधी आहे. अहमदनगरसाठी ब्याण्णव शेतकरी आहे, तर दोन लाख साठ हजार एवढा निधी हा देण्यात येणार आहे. तर नाशिक विभागासाठी एकूण नऊ कोटी साठ लाख तेवीस हजार रुपये एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नागपूर विभागासाठी आहे शेतकरी संख्या आहे पाच हजार आठशे एकोणतीस, तर निधी मंजूर करण्यात आलेला आहे चार कोटी बहात्तर लाख एकसष्ट हजार. चंद्रपूरसाठी आहे दहा हजार आठशे त्रेचाळीस शेतकरी आहे, तर आठ कोटी सदोतीस लाख चौवेचाळीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. गोंदियासाठी दोन हजार शेहेचाळीस शेतकरी असून पाच कोटी एक लाख त्र्याऐंशी हजार एवढा निधी आहे. तर एकूण नागपूर विभागासाठी तेरा कोटी सहासष्ट लाख सदुसष्ट हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती विभागासाठी आहे, अमरावती जिल्ह्यासाठी आहे एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस बाधित शेतकरी संख्या आहे, तर निधी आहे चोवीस कोटी अठरा लाख सत्तावीस हजार रुपये. यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे साठ शेतकरी संख्या आहे, तर तीन लाख पासष्ट हजार एवढा निधी देण्यात येणार आहे. तर अमरावती विभागासाठी एकूण रक्कम आहे चोवीस कोटी एकवीस लाख ब्याण्णव हजार रुपये. त्यानंतर अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यासाठी आहे सात हजार सातशे त्र्याण्णव शेतकरी असून तेरा कोटी त्र्याऐंशी लाख अठ्ठेचाळीस हजार हा एवढा निधी देण्यात येणार आहे. तर अमरावती विभागासाठी तर एकूण निधी जर पाहिला तर एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार हा एवढा निधी हा दहा जिल्ह्यासाठी वितरित करण्यात येणार आहे. धन्यवाद.